नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज जो विषय कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा नाशिक कार्यालयाने मला दिला आहे तो आहे कृषीशी संबंधित विविध मोबाईल ॲपची माहिती. या संबंधित आपण आज सविस्तर चर्चा करूया. बंधूंनो, आपण बघितलंच असेल की कृषी क्षेत्रामध्ये विविध क्रांती घडून आलेली आहे, जशी हरित क्रांती, धवल क्रांती, नील क्रांती, श्वेत क्रांती. त्याचप्रमाणे संगणक क्षेत्रामध्ये सुद्धा डिजिटल क्रांती घडून आलेली आहे. परंतु या डिजिटल क्रांतीचा आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये व शेतीमध्ये कसा उपयोग करून घेऊ शकतो ते आज आपण जाणून घेऊया. शेतकरी बंधूंनो, आज आपल्या प्रत्येकाच्या घरात अँड्रॉइड मोबाईल आहे, परंतु त्या मोबाईलचा वापर फक्त बोलण्यासाठी नसून नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीमध्ये करता येतो. त्यासाठी शेतीशी संबंधित विविध ॲप्लिकेशन तयार करण्यात आलेले आहेत. त्यातील काही निवडक परंतु रोजच्या वापरातील काही ॲप्लिकेशनची माहिती आज आपण बघूया. सर्वप्रथम ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्र बारामती यांचे कृषी या ॲप्लिकेशन बद्दलची माहिती आपण घेऊया. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन वरील बाजूला असलेल्या सर्च टॅबमध्ये कृषिक नाव टाईप करून घ्या व त्याला सर्च करा. त्यानंतर सर्वप्रथम येणाऱ्या कृषिक ॲपला सिलेक्ट करा. त्यानंतर इन्स्टॉल बटन सिलेक्ट करून ॲप्लिकेशन इन्स्टॉल किंवा डाउनलोड करून घ्या. डाउनलोड झाल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये कृषिक ॲप ओपन करा. ओपन केल्यानंतर allow Krushik to access your contact allow करा. त्यानंतर allow Krushik to make and manage phone calls याच्यावरही अलो करून घ्या. तदनंतर आपला चालू असलेला मोबाईल क्रमांक टाकून पुढे जा बटन सिलेक्ट करा. आता आपल्या मोबाईल ॲप्लिकेशनची होम स्क्रीन आपल्याला दिसेल. ॲप्लिकेशनमध्ये वरच्या बाजूला असलेल्या तीन आडव्या रेषा सिलेक्ट करा, तर आपल्याला त्यात माझे प्रोफाईल, शेअर ॲप्लिकेशन, नियम व अटी, आमच्याविषयी टॅब दिसतील. आता मोबाईलच्या खालील बाजूला असलेले तीन टॅब बाबत जाणून घेऊया. त्यात डावीकडील माझी शेती टॅब सिलेक्ट करा.
सिलेक्ट केल्यानंतर कृषी सल्ला व पशु सल्ला असे दोन टॅब आपणास दिसतील. त्यातील कृषी सल्ला टॅबला सिलेक्ट करा. कृषी सल्ला टॅब सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला ऊस, उन्हाळी पिके, भाजीपाला पिके, फळ पिके, खरीप पिके असे टॅब दिसतील. त्यातील ऊस पिकाचा टॅब सिलेक्ट केल्यावर पूर्व हंगामी ऊस, खोडवा ऊस, सुरू ऊस टॅबपैकी आपण लागवड केलेल्या हंगामातील ऊसाची टॅब सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर आपण बघू शकता कृषी विज्ञान केंद्र बारामती यांच्याकडील पिकांच्या अवस्थेनुसार सल्ला देण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे आपल्या क्षेत्रात सल्ल्यानुसार कीड रोग निदर्शनात आले असतील तर सल्ल्यानुसार आपण फवारणीचे नियोजन करू शकता. तसेच खाली दिलेल्या शेअर बटन सिलेक्ट करून आपण इतर शेतकरी बांधवांना सदरचा सल्ला व्हॉट्सअपवर देखील शेअर करू शकता. तसेच उन्हाळी पिकांमध्ये बाजरी, भुईमूग, सूर्यफूल पिकांचा सल्ला आपणास देण्यात आलेला आहे. तसेच भाजीपाला पिकांमध्ये कांदा, लसूण, वेलवर्गीय पिके, कोबी वर्गीय पिके, टोमॅटो इत्यादी पिकांचा पिकाच्या अवस्थेनुसार सल्ला देण्यात येतो व आलेला आहे. फळ पिकांमध्ये द्राक्ष, डाळिंब, केळी, संत्रा, मोसंबी, लिंबू, आंबा इत्यादी आपणास दिसेल. आता खरीप हंगामाला सुरुवात होणार आहे, तर खरीप पिकांमध्ये मका, कापूस, सोयाबीन, तूर, आले, भात, हळद इत्यादी पिकांबाबत सल्ला आपल्याला उपलब्ध होऊ शकतो. त्यात मका पिकामध्ये आपण बघू शकाल की दहा मे दोन हजार तेवीस रोजी मका पिकासाठी जमीन निवडीबाबतचा सल्ला आपणास देण्यात आलेला आहे. तसेच कापूस, सोयाबीन पिकाबाबत देखील सल्ला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. पशु सल्ला टॅबमध्ये आपणास पशुसंवर्धन, शेळी, कुक्कुटपालन बाबत सल्ले प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. आपल्याकडे गाय, म्हैस, बैल हे जनावरे असतील तर पशुसंवर्धन टॅब निवडावा. आपण शेती शेळी पालन करीत असाल तर शेळी पालन टॅब सिलेक्ट करावा. परसबागेमध्ये किंवा पोल्ट्री शेडमध्ये कुक्कुटपालन करीत असाल तर कुक्कुटपालन टॅब निवडून सल्ले बघू शकतात. मी आशा करतो की प्रसिद्ध झालेल्या सल्ल्याचे आपण आपल्या शेतीत नक्कीच उपयोग करून घ्याल.
त्यानंतर खालील बाजूला असलेल्या चार चौकोन म्हणजेच होम टॅब सिलेक्ट करा. त्यात आपल्याला माती परीक्षण करा आणि उत्पन्न वाढवा, पीक माहिती, पीक वार्ता, बाजारभाव, चावडी, प्रशिक्षण, गणकयंत्र इत्यादी टॅब दिसतील. त्यातील पीक माहिती सिलेक्ट केल्यावर वेगवेगळ्या पिकांचे टॅब आपल्याला दिसतील. त्यात ज्या शेतकऱ्यांना नवीन द्राक्ष बाग लागवड करायची आहे परंतु द्राक्ष शेतीबाबत माहिती नाही अशा शेतकऱ्यांनी द्राक्ष पीक सिलेक्ट करू करावे. त्यात आपण बघू शकाल की द्राक्ष पिकाचे जमीन निवड ते हार्वेस्टिंग बाबतचे संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. जसे की जमीन निवड, हवामान, लागवड व निगा, लागवडीची पद्धत, लागवडीचे अंतर, सुधारित वाण, संजीवकांच्या मात्रा, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, छाटणी, पीक संरक्षण, काढणी व उत्पादन. तसेच इतर पिकांचे देखील जमीन निवड ते हार्वेस्टिंग बाबतचे संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो डाळिंब, केळी, संत्री, आंबा, कलिंगड, टोमॅटो, केळी, कांदा, भेंडी, आले, हळद, कापूस, सोयाबीन, मका, भात, ज्वारी, बाजरी, हरभरा, सूर्यफूल, भुईमूग, ऊस, गहू, झेंडू, निशिगंध, गुलाब, शेवंती, शेवगा, सीताफळ यास इत्यादी पिकांचा समावेश केलेला आहे. त्यानुसार आपल्याला ज्या पिकाची लागवड करायची आहे आणि त्या संबंधित आपल्याला माहितीचा अभाव आहे तर आपण या टॅबमधून आपल्याला ज्या पिकाची लागवड करायची आहे त्या पिकाचं सिलेक्शन करून आपण त्याबद्दलची पूर्ण माहिती त्या टॅबमधून घेऊ शकतात. त्याचप्रमाणे कृषी वार्ता टॅबमध्ये कृषीशी संबंधित ताज्या घडामोडी आपल्याला दिसतील. त्यानंतर येतो बाजारभाव टॅब. बाजारभाव टॅबमध्ये महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांच्याकडील माहिती आपल्याला मिळेल. यासाठी आपल्याला ज्या बाजारपेठेचा बाजारभाव बघायचा असेल तर बाजारपेठ निवडा मध्ये जाऊन आपल्याला हवी असलेली बाजारपेठ निवडून आपण विविध पिकांचे बाजारभाव बघू शकाल. त्याचप्रमाणे इतर बाजारपेठेशी तुलना देखील करू शकाल. आता आपल्या खरीप हंगामाची सुरुवात होणार आहे तर खते देखील घ्यावी लागणार. तर चावडी टॅबमध्ये आपल्याला आपल्या तालुक्यातील खत विक्रेत्यांकडे कोणते खत किती प्रमाणात उपलब्ध आहे हे आपण बघून आपण खरे खत खरेदीचे नियोजन करू आपला वेळ आणि श्रम दोघांची बचत करू शकाल.
त्याचप्रमाणे शेतीत युवा शेतकऱ्यांचा देखील कल वाढत आहे. त्यासाठी प्रशिक्षण टॅबमध्ये कृषी विज्ञान केंद्र बारामती यांचे पूर्ण वर्षभराचे प्रशिक्षणाचे नियोजन देण्यात आलेले आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे प्रशिक्षणाची निवड करून प्रशिक्षणात भाग घेऊ शकतात. सदर टॅबमध्ये प्रशिक्षण किती दिवसाचे आहे, प्रशिक्षणाची फी किती आहे, प्रशिक्षणाची वेळ कधी आहे, प्रशिक्षणाचे प्रत्येक महिन्यात वेगवेगळे विषय दिलेले आहेत. त्या विषयाप्रमाणे आपण तेथे ऑनलाईन नोंदणी करू शकाल. त्याचप्रमाणे तो गणक यंत्र म्हणून एक टॅब, गणक यंत्र टॅबमध्ये आपल्याला रोपांची संख्या, बियाणे दर, खत मात्रा शिफारस यांचे गणित सोडवता येईल. त्यासाठी पिकांचे अंतर, क्षेत्र टाकून आपल्याला रोपे संख्या, रोपांच्या दरानुसार रोपांसाठी येणारा अंदाजित खर्च काढता येईल. तसेच खत मात्रा शिफारस आपण विविध पिकांचे जिल्ह्यानुसार खतांच्या शिफारसी बघू शकाल व त्याप्रमाणे खतांचे नियोजन देखील करू शकणार. त्याचप्रमाणे माती परीक्षण करा आणि उत्पन्न वाढवा टॅबमध्ये आपण व्हॉट्सअपद्वारे माती परीक्षण संदर्भात मार्गदर्शन मागवू शकता. सध्या निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतीचे नियोजन करणे अवघड झाले आहे. त्यासाठी हवामान टॅबमध्ये जाऊन आपण आपल्या क्षेत्रातील पुढील पंधरा दिवसाचे हवामान बघून शेतीचे नियोजन करू शकाल. त्यात पावसाची शक्यता, कमाल व किमान तापमान, आर्द्रता, वारा इत्यादी बाबतची इत्थंभूत माहिती देण्यात येते. मी आशा करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी किंवा प्रत्येक शेतकऱ्याने कृषिक ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करून त्याचा उपयोग आपल्या रोजच्या शेती उपयोगी कामांमध्ये करून घ्यावा. यानंतर शेतकऱ्यांशी निगडीत दुसरे ॲप म्हणजेच ई पीक पाहणी. यासाठी पूर्वीप्रमाणेच आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमध्ये ई पीक पाहणी सर्च बारमध्ये टाईप करावे व सर्वप्रथम दिस दिसणारे ई पीक पाहणी ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यावे. इन्स्टॉल केल्यानंतर ई पीक पाहणी ॲप ओपन करावे. ओपन केल्यानंतर जमाबंदी आयुक्त व संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांचे माझी शेती माझा सातबारा मीच नोंदविणार माझा पीक पेरा अशी टॅगलाईन असणारे होम पेज ओपन होईल.
त्यानंतर उजवीकडे स्वाईप केल्यानंतर ॲप्लिकेशन वापरण्यासाठी मोबाईलची स्पेसिफिकेशन दिलेली आहे. त्यामध्ये मोबाईल हा कमीत कमी किटकॅट व्हर्जन अँड्रॉइड असावा. मोबाईलची मेमरी ही कमीत कमी दोन जी बी असावी. दोन जी बीपेक्षा कमी मेमरी असलेले मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन चालणार नाही. त्याचप्रमाणे गुगल इंडिक म्हणून कीबोर्ड जो येतो तो देखील इन्स्टॉल करून घ्यावा. त्यानंतर पुन्हा उजवीकडे स्वाईप केल्यानंतर अलो ई पीक पाहणी to access to this device location असा डायलॉग बॉक्स येईल. त्यातील while using this app select करावे. त्यानंतर आपण बघू शकाल की ई पीक पाहणी नोंदणीसाठी आवश्यक बाबींची माहिती देण्यात आलेली आहे. त्यात जसे की सात बारा, ऑटो उतारा आपल्या जवळ असावा. त्यानंतर <clears throat> आपल्या मोबाईलमध्ये जी पी एस लोकेशनचे डिव्हाइस हे ओपन असावे. तर त्यानंतर आपण बघू शकाल की आपल्या मोबाईलमध्ये <clears throat> वेगवेगळ्या ज्या सेटिंग्स आहेत, लोकेशन बाबतच्या ज्या सेटिंग्स आहेत त्या आपण सेटिंग टॅबमध्ये जाऊन सिलेक्ट करून घ्याव्या. ज्या नोंदी बाबी आपल्याला त्या ॲप्लिकेशनमध्ये दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आपल्या मोबाईलमध्ये त्याची सेटिंग करून घ्यावी. त्यानंतर खाली दिलेल्याप्रमाणे महसूल विभागाची निवड करावी. महसूल विभागामध्ये आपल्या आपण ज्या महसूल विभागात येतो त्या महसूल विभागाची सिलेक्शन आपण करून घ्यावे. ड्रॉप बॉक्समधून सिलेक्शन करावे आणि बाजूला दिलेल्या बाणाच्या चिन्हाच्या याला सिलेक्ट करून पुढे जावे. त्यानंतर पुढील स्क्रीनवरती आपण जर पूर्वी नोंदणी केली असेल तर खातेदाराचे नाव निवडावे. त्यात आपल्याला आधी नोंदणी केलेल्या खातेदाराचे नाव दिसेल. नाव सिलेक्ट केल्यानंतर चार अंकी संकेतांक आपल्याला टाईप करावा लागेल. जर आपण संकेतांक विसरला असाल तर लाल रंगाच्या संकेतांक विसरला म्हणून एक लाईन दिलेली आहे, त्याच्यावरती आपण सिलेक्ट करा. त्यानंतर आपल्याला संकेतांक आणि मोबाईल नंबर असलेला डायलॉग बॉक्स दिसेल. त्या डायलॉग बॉक्समधून आपण पूर्वीचा संकेतांक आपण टाईप करून ई पीक पाहणी आपली बघू शकतो. नवीन खातेदार असाल तर हिरव्या रंगाच्या नवीन खातेदार नोंदणी करा म्हणून जी लाईन आहे त्या लाईनीला आपण सिलेक्ट करा. त्यानंतर आपला विभाग, जिल्हा, तालुका, गावाची निवड करा व पुढे जा बटनावरती सिलेक्ट करा. त्यानंतर आपण पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक यापैकी कोणतेही एक टॅब सिलेक्ट करून शोधा टॅबमध्ये जर आपण पहिले नावाने सर्च करत असू तर आपल्या नावाचं पहिले नाव टाईप करावं. जर आपण मधल्या नावाने सर्च करणार असाल तर मधले नाव टाईप करावे. आडनावाने सर्च करणार असाल तर आडनाव सर्च करावे. खाते क्रमांक आपणास माहीत असेल तर खाते क्रमांक टाकून सर्च करावे. खाते क्रमांक माहीत नसेल, गट क्रमांक माहीत असेल तर गट क्रमांक टाकून आपण सर्च करावे. त्याच्यानंतर सर्च केल्यानंतर शोधा टॅब सिलेक्ट करायचा. शोधा टॅब सिलेक्ट केल्यानंतर खाली आपल्याला खातेदार निवडामधून खातेदाराची निवड करून घ्यायची आहे व पुढे जा बटन जे बाण आहे, पुढे जा चिन्ह जे दिलेलं आहे बाणाचं चिन्ह, त्याला आपण सिलेक्ट करून घ्या. आता आपल्याला आपला खाते क्रमांक दिसेल, तो खाते क्रमांक तपासून घ्यावा, बरोबर असेल तर पुढे जा जावे. त्यानंतर आपल्याला आपला मोबाईल क्रमांक बदलवायचा असल्यास मोबाईल क्रमांक बदल सिलेक्ट करावं व आपल्याला जो आता आपला हल्ली जो मोबाईल चालू असेल, जो क्रमांक चालू असेल तो नंबर टाकून आपण पुढे जा मधून त्या नवीन मोबाईल नंबरची आपण नोंदणी करू शकाल. अन्यथा आपल्याला जुनाच नंबर ठेवायचा असेल तर आपण <clears throat> पुढे जा टॅब सिलेक्ट करावे. आता आपण बघू शकता की ई पीक पाहणी ॲप्लिकेशन पूर्ण सेटअप होऊन कार्यान्वित झालेले आहे. त्यात आपण कायम पड, चालू पड नोंदवा, माहिती पीक माहिती नोंदवा, बांधावरची झाडे नोंदवा, अपलोड, पीक माहिती मिळवा, गावाचे खातेदारांची पीक पाहणी इत्यादी टॅब आपल्याला दिसतील. त्यात कायम पड, चालू पड नोंदवामध्ये सर्वात प्रथम खाते क्रमांक, त्यानंतर गट क्रमांक निवडा. कायम पड, चालू पड प्रकारात चालू पड किंवा कायम पड यापैकी आपल्या पडनुसार ड्रॉप बॉक्समधून आपली पड सिलेक्ट करून घ्या. पडमध्ये जसे की कायम पड गायरान, कोणाची कांदा चाळ बांधली असेल, कोणाचं पोल्ट्री शेड बांधलं असेल, विहीर असेल, बोरवेल असेल, त्यानंतर पडीचे जे प्रकार आहेत त्यापैकी आपल्या क्षेत्राशी त्या गटाशी जो निगडीत पड आहे तो आपण त्या ड्रॉप बॉक्समधून निवडून पुढे चालू जावे.
त्यानंतर त्या कायम पड किंवा चालू पडीचं जे क्षेत्र असेल ते क्षेत्र हेक्टर ह्या गणकामध्ये कन्वर्ट करून ते टाकून घ्यावे व बरोबरचे चिन्ह टाकून बरोबरचं चिन्ह जे आहे त्याला सिलेक्ट करून घ्यावे. त्यानंतर पीक माहिती नोंदवा टॅब सिलेक्ट करावा. पीक माहिती नोंदवा टॅबमध्ये खाते क्रमांक, गट क्रमांक, त्यानंतर हंगाम, पिकाचा वर्ग, पिकांची झाडांची नावे, क्षेत्र, जलसिंचनाची साधने, सिंचनाची पद्धती, लागवडीचा दिनांक इत्यादी निवड करावी. त्यानंतर ज्या गटाची पीक नोंदणी करीत आहोत त्या गटावर जाऊन अक्षांश रेषांश मिळवावा.